अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लक्ष्मी, पैसा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ताई. पैसा टिकत नाही, पैसा येतो किंवा आर्थिक अडचण आहे, मार्ग सांगा, सेवा सांगा. बऱ्याच वेळा त्या गोष्टी सांगूनही, सेवा सांगूनही आपले कामं होत नाही. आज काही चुका आहे तुमच्या, आज मी तुम्हाला त्या सांगून सांगण्यासाठी आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पैसा आपल्याकडे यावा, तो अखंड त्या माता लक्ष्मीने वास करावा असं सगळ्यांना वाटत असतं, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना वाटतं. पण आपल्या काय चुका आहे ज्याच्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे नांदत नाही, म्हणजे ती अशी येते आणि अशी जाते. काही कारणं आहे, काही चुका आहे तुम्ही करता. सगळ्यात आधी कर्जबाजारीपणा. तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला जर तीस हजार पगार आहे तर कमीत कमी कर्ज काढा. मी म्हणणार नाही की कर्ज काढू नका, कारण बिना कर्जाचं काहीच होत नाही. त्याच्यासाठी ते टचवूड वडिलोपार्जित प्रॉपर्टी पाहिजे की माणूस कर्ज काढत नाही. पण आपल्यासारख्या सर्वसामान्यांना कर्जाशिवाय पर्याय नाही. पण इतकं पण कर्ज काढू नका की घरात दोन टाइम अन्न सुद्धा शिजवू शकत नाही. आपलं काय असतं ना की अर्थात स्वतःचं घर व्हावं, गाडी व्हावी, प्रत्येकाची इच्छा असते. पण आपला जेवढा पगार आहे त्या पगारातूनच तुम्हाला घर खर्च असणं किंवा तुमच्या बाकीच्या पण गरजा आहे, दवाखाना आहे किंवा घर खर्च आहे, दूध सकाळी उठलं तर आपल्याला आपल्याला पैसा लागतो, मुलांचे शिक्षण आहे, या सगळ्यांचं जजमेंट घेऊन, या सगळ्यांचा बॅलन्स घेऊन कर्ज काढावं. मला माहिती आहे कधी कधी असं होतं की आपण नव्वद टक्के कर्ज काढतो आपण आणि त्या दहा टक्क्यांवर संपूर्ण महिनाभर काढायचं असतं. आणि खरं सांगा, पाच तारीख आली की पैसे संपून जातात, येणारे पंचवीस दिवस कसे काढायचे खूप मोठा प्रश्न पडतो. म्हणून कर्ज काढताना जरा हात आखडून घ्यावा, स्वप्न खूप मोठे बघावे. स्वप्न बघायला पैसा लागत नाही, पण ते आपण जेव्हा त्या स्वप्न बघतो ना तेव्हा तेवढे कष्ट पण केले पाहिजे, तेवढं आपल्याकडे आहे की नाही बघायला पाहिजे. कारण म्हणजे मलाही वाटतं खूप काही काही भे भेटावं, पण मला माझ्या लिमिटेशन्स माहिती आहे. त्याच्यासाठी काबाड कष्ट करणं, त्याच्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. दुसरं, पगार झाल्या झाल्या आपलं काय असतं तुम्हाला सांगते. आपला पगार झाला की सगळ्यात आधी येतं आपण की आज आपल्याला दूधवाल्याचे द्यायचे, किराणावाल्याचे द्यायचे. म्हणजे लेडीज असो किंवा जेंट्स असो, पगार झाला घरी येऊपर्यंत दूधवाल्याचे देऊन टाका, भाजीवाल्याचे द्या, किराणावाल्याचे द्या. म्हणजे काय होतं ना, लक्ष्मी आपण वाटत वाटत घरी येतो. तुम्हाला किती पण पगार असो, अगदी पाच हजार पगार असो, नाही तर तीस असो, तीस हजार असो, एक लाख असो. आजकाल काय झालं आहे, सगळा कॅशलेस व्यवहार झाला आहे. प्रत्येक ठिकाणी आपण फोन पे करत असतो, गुगल पे करत असतो, कारण आपण पैसे घेऊन फिरत नाही. पण सगळ्यात मोठं कारण ते आहे, अनुभव घेतला आहे म्हणून सांगते, जेव्हा तुमचा जो काही पगार होतो तो एक दिवस संपूर्ण तुमच्या घरात, तो एक दिवसभर संपूर्ण रात्रभर तुमच्या घरात असलाच पाहिजे. तो त्या लक्ष्मीने तुमच्या घरात प्रवेश केला पाहिजे.
किती लोक असे कर-, करता सांगा. आपलं खरंच असं होतं की आपण पैसा काढत नाही, अकाउंटला आलं की तो वाटण्यातच जातो. तुमची लक्ष्मी तुमच्या घरापर्यंत आली का, तुमच्या देवघरापर्यंत आलेली का, तुमच्या वास्तूपर्यंत आली का, ते बघा तुम्ही आधी. नाही होत. सगळ्यात आधी पगार झाल्यावर आमच्या सासऱ्यांची सेवा, म्हणजे ही आमचे सासरे पण करायचे आणि तीच पद्धत आहे, मी सांगते म्हणून नाही, पण ही आधी पद्धत आहे आमच्या घरात की पगार झाल्यावर संपूर्ण जी सॅलरी आहे ती एक दिवस पूर्ण रात्र आमच्या घरात थांबते, घरात राह-, राहते. अर्थात नंतर दुसऱ्या दिवशी ती वाटल्या जातेच, किराणा असो, भाजीपाला असो, मुलांची ट्युशन असो, सगळं असो, पण एक दिवस पूर्ण रात्र ती माझ्या घरात असते आणि त्याच्यावर मी सेवा करते. त्याचा अनुभव मला आलेला आहे. खूप सुंदर अशी सेवा आहे. आता सेवेबद्दल पण मी तुम्हाला सांगते. तुमच्या आता समजा दहा हजार रुपये एखाद्या व्यक्तीचा पगार आहे, तो रात्रभर त्या येणार देवासमोर ती ठेवायची, त्याच्यावर हळदी कुंकू लावायचं आणि त्याच्यासमोर बसून विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, नवार्णव आणि कुबेर, श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम ही सेवा त्या लक्ष्मी समोर बसून करायला पाहिजे. अशी आपण खूप सेवा करतो, पण जी हे बघा लक्ष्मी म्हणजे काय, पैसा, ती ते जेव्हा तुमच्या घरात, काही काही लोक तिला घरात पण आणतच नाही, असेच वाटत वाटत फिरत राहतात, पण ती लक्ष्मी जेव्हा तुमच्या घरात येते, एक पूर्ण रात्र ती तुमच्या घरात राहते, त्याच्यावर तुम्ही सेवा करता, नंतर ती वाटता. बघा ती सेवा करता, अर्थात ती ती तुमची लक्ष्मी आहे. मग तुम्ही म्हणाल ताई मग ती वाटायची का आपण? हो, कारण ती आपण लोकांकडनं घेतलेली आहे. फुकट कुठलीच गोष्ट ज-, जगात काही मिळत नाही. ती तुमची लक्ष्मी आहे, ती सत्कर्माला जाणार आहे. त्याच्यासाठी आपण दूध बिल असो, भाजीपाला असो, काय असेल ते त्याच्यासाठी ती जा-, ती जाणार आहे. पण त्याच्यावर ती सेवा केली पाहिजे, कारण ती लक्ष्मी स्थिर राहते, चंचल राह-, राहत नाही, ती चिरकाल राहते. बरेच घरं आहे असे की एकदम कमी पगार आहे, पण त्यांचा गाडीचा हप्ता जातो, घराचा हप्ता जातो, ते फिरायला जाता, मजा करता, बाहेर जाता, व्यवस्थित त्यांचं घर चाललंय. आपल्याला लाख रुपये पगार असून पगार आपल्याला पुरत नाही, आपण इतकी बचत करतो, कारण त्यांचं ते मॅनेजमेंट असतं. पहिली गोष्ट तर ती पण एक करायचा प्रयत्न करा की एवढ्या पगारात एवढं काढायचं आहे. मॅनेजमेंट केलं की सगळ्या गोष्टी घडत राहतात. जसं तुम्हाला सांगते, सेवा करून झाल्यावर सोळा वेळा श्रीसुक्तम आवर्जून म्हणावं. ती सेवा झाल्यावर दुसऱ्या दिवशी ती लक्ष्मी उचलायची, आपल्या तिजोरीत ठेवायची, ज्यांचे पैसे असेल त्यांचे दे द्यायचे. किंवा अगदी तुम्हाला वाटलं की खूपच रक्कम आहे तर तुम्ही बँकेत जाऊन परत ते ट्रान्सफर करू शकता. ताई एवढं कोण करेल, पण हे तुम्हाला करावंच लागेल. हे आजकाल तर झालं आहे की आपण कॅशलेस, पगार आला की लगेच फोन पे पटापट पटापट आपण मारून देतो. असं नाही करायचं. याने बघा, तुम्ही करून बघा, दोन तीन महिने करून बघा, बघा तुम्हाला काय अनुभव येतो. खूप सुंदर अनुभव आणि त्याच्यावरती सेवा घडते हो, ते खूप महत्वाचं आहे. तिसरं की काय होतं ना, आपल्या घरात लक्ष्मीचा फोटो आहे, तुम्ही पाहिले का काही काही घरात ना खूप म्हणजे जे लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर तो सरळ सरळ राहतो, नाहीतर ना उभा असतो तो. लक्ष्मी उभी कधीही नसावी, ती येते आणि ती लगेच जाते. लक्ष्मी जेव्हा असतो बघा, काही काही ठिकाणी असं असतं की लक्ष्मीचा एक पाय खाली असतो, फोटोमध्ये लक्ष्मीचा एक पाय खाली असतो आणि एक पाय जसं ती कमळात बसलेली असते, एक पाय तिचा खाली असतो.
तर जेव्हा एक पाय लक्ष्मीचा खाली असतो तेव्हा अर्थात आपण म्हणतो ना की काढता पाया, लक्ष्मीने काढता पाया घेतला. म्हणून घरात मूर्ती असेल, फोटो असेल, लक्ष्मीचे पाय दिसता कामा नये, अशी मांडी घालून बसलेली पाहिजे. हे एक आहे, तुमच्या घरात तुम्ही चेक करा. आता पैसा कुठे ठेवायचा? तुम्ही एक आहे ना ऐकलंय का, का ज्या घराची दिशा उत्तरेकडे आहे त्या घरात उत्तरोत्तर प्रगती होत राहते. लक्ष्मी ठेवायची पण दिशा तुमच्या घरात काय असेल ते तिजोरी असेल किंवा लक्ष्मी ठेवाय सॉरी म्हणजे पैसा ठेवायची जी काही दिशा आहे तर ती उत्तरेकडे असावी. अर्थात त्याची सुद्धा उत्तरोत्तर भरभराट होते. वायव्य दि दिशेला कधीही लक्ष्मी नसे नसावी, कारण अर्थात ती वाऱ्यासारखी उडून जाते. ह्या गोष्टी आहे, आपल्याला वाटतं अरे काही नसतं पण असतं, करून बघा. मलाही असं वा वाटायचं, आमच्याकडे पण असं होतं, पगार आला की लगेच फोनपे, लगेच मग ना एस आय पी गेली, हप्ता गेला, हे गेलं ते गेलं. पण जेव्हा ही सेवा करायला लागली, मिस्टरांनी पण अनुभव घेतला की होतं, खूप फरक पडतो. बघा तुम्ही, आपली लक्ष्मी आपल्याकडे न येता आपण डायरेक्ट तिला वाटायला लागतो. तिला एक दिवस येऊ द्या, तिला तुमच्या घरात तिला राहू द्या. त्याच्याबरोबर तुम्हाला एक सांगते, आपण तुम्ही काही पण करता, रोजचा बिझनेस असा तर तुम्ही म्हणाल ते रोजचा बिझनेस कसं करायचं, तर रोजच्या रोज अर्थात ती लक्ष्मी पण तुमच्या घरी घेऊन येता किंवा तुम्ही जिथे राहता तिथे व्यवस्थित त्या पद्धतीने करू शकता. तुम्ही लगेच काही आली की लगेच वाटायच्या भानगडीत पडू नका, ती थोडा काळ तरी तुमच्या घरात तिने वास केला पाहिजे किंवा त्या, त्याच्यावर तुम्ही सेवा केली पाहिजे. आता एक महत्त्वाचं की आपण हां तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दररोज इन्कम करता, तुमचा काही बिझनेस असेल, दररोज तुम्हाला त्या बिझनेसमधून शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये तुम्हाला मिळतात. एक रुपया तरी देवाच्या नावाने काढून ठेवायचा. एक रुपया म्हणते मी, अगदी तुम्हाला दिवसाला हजार रुपये मिळत असेल तर तुम्ही दहा रुपये देवाचे काढून ठेवायचे. ज्यांचा तीस हजार पगार आहे त्यांनी एकशे एक रुपया, आपल्याला ज्या पद्धतीने वाटतं आहे, आपली जेवढी म्हणतो ना की तुमचं जेवढं मन होईल तेवढी एका डब्यामध्ये देवाच्या नावाने ते पैसे काढायचे, देवासमोर ते ठेवायचे. अगदी दहा रुपये किती पण असेल तुमचे ते ठेवायचे आणि त्याचा जो काही म्हणजे त्या तो जो काही तर तो जो काही पैसा आहे तर हा तर तो तुम्हाला संपूर्ण महिना भरल्यावर, अगदी तुम्ही दोन तीन चार महिने किती पण महिने भरल्यावर तुम्हाला, तुम्ही जर कधी तुमच्या मूळ पीठावर गेले, म्हणजे जर तुम्ही तुमच्या कुळदेवीला गेले तर तुम्ही देवीसाठी काहीतरी अलंकार घेऊन जाऊ शकता. अगदी तुम्ही अक्कलकोटला गेले तर महाराजांसाठी किंवा ती जी दक्षिणा आहे ती तुम्ही अक्कलकोटला दान करू शकता. किंवा जर तुम्ही तुमच्या कुळदेवीला गेले तर तुम्ही देवीसाठी काहीतरी साडी असो, चोळी असो, जे काही अकरा अलंकार तुम्ही घेऊन जाता त्या ह्या पैशातून तुम्ही घेऊन जाऊ शकता. संसारिक आयुष्यात लक्ष्मी कमवताना आपण दानधर्म करत असतो, पण आपल्या देवांसाठी पण ती ती कधीच मोजायची नाही. काय असेल ते आता समजा तुम्ही देवाला गेले, तू तुम्हाला वाटते की देवीला छल्ला घेऊन जावा, तर त्याच्या बजेटमध्ये जेवढं काही बसेल त्याच्यात तुम्ही वस्तू घेऊन जाऊ शकता किंवा अर्थात शंभर दोनशे रुपये टाकून तुम्ही अजून चांगली वस्तूसुद्धा घेऊन जाऊ शकता. हे तुम्हाला वाटतं की असं काहीतरी सांगते, पण अनुभव घेऊन बघा, स्वतः घेतलेला आहे म्हणून सांगते की लक्ष्मीला तुमच्या घरापर्यंत येऊ द्या, वाटत सुटू नका. बऱ्याच वेळा असं होतं की आपली सॅलरी झाली की मिस्टर आपल्याला काहीतरी खायला घेऊन येतात, घरच्यांना खायला घेऊन येतात, मान्य आहे, पण ते नका, त्या लक्ष्मीला तुमच्या घरात येऊ द्या. ती जी तुमची हक्काची स्वकष्टाची महिनाभर तुम्ही राबराब राबता ती लक्ष्मी तुमच्या घरापर्यंत येऊ द्या. बघा तुम्हाला काय फरक पडेल. आणि खरंच अनुभव आलेला आहे, केंद्रात ही सेवा दिली जाते, बऱ्याच महिला करता, स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. ह्या महिन्याला तुम्ही सुरुवात करा आणि मला सांगा काय अनुभव येतो. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.